सुवर्णा भीमराव पाटील या न- काँग्रेसतर्फे थेट नगराच्या निवडणुकीत उमेदवार अ, रिंगणात आहेत. कालच विजय पाटील यांनी सतेज पाटलाच्या समोर म्हणजे उपस्थितीत त्यांनी आपली माघार घेऊन अ, जवाहर त्रिशला जवाहर पाटील यांचं नाव सूचित केले आहे आणि त्यांनी आपली निवडणुकीतून माघार दाखवल्यामुळे के कृष्णानाना पाटलाचा तिसरा म्हणजे वारसदार हा माझी अम, पत्नी सुवर्ण भीमराव पाटील असून त्या निवडणूक लढवणार आहे असे ठामपणे आमचा निर्धार आहे. त्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षातर्फे सतेज पाटील यांना निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये मागणी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची मागणी केलेली आहे आणि त्यांच्याशी आम्ही ठाम अ, म्हणजे निर्धार व्यक्त केलेला आहे. तसेच आम्हाला यामध्ये काँग्रेस सतेज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी अ, सहमत होऊन सगळ्यांशी चर्चा करून आम्ही आमची उमेदवारी अ, निश्चित केली आहे. त्याला सतेज पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी किंवा एकमेव नाव सुचवण्यासाठी आमची विनंती आहे. आणि यासाठी आमचे कार्य म्हणजे आजोबांच्यापासून, आमच्या वडिलांच्यापासून, आमचे काका जयराम पाटील, माजी नगराध्यक्ष जयराम पाटलांच्यापासून ते आमच्यापर्यंत आजपर्यंत आम्ही कार्य जनसेवेचं काम केले आहे. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आजपर्यंत आम्ही काम केलेलं आहे. आमच्या मंडळीने केलेले आहे. त्यामुळं आमच्या मंडळीचा म्हणजे अ, काँग्रेसतर्फे एकतर्फी नावाचा विचार आहे. कालच आम्ही त्याचे निवेदन सतेज पाटील यांना महिला प्रतिनिधींनी गोळ एकत्र येऊन दिलेलं आहे, तरी त्याचा त्यांनी विचार करावा.